एका गावात रामानंद व शिवानंद नावाचे दोन साधू आले होते. गावाबाहेरच्या एका देवळात त्यांचा मुक्काम असे. रात्री प्रवचन झाल्यावर नेहमीप्रमाणे ते दोघेही देवळात जायला निघाले. त्यांना पाहून एका भाविकाला वाटले की चला, आज आपण साधू महात्म्यांना आपल्या घरी भोजनाला नेऊया, तेवढीच आपल्याला सेवा घडेल. भाविकाने साधूंना हात जोडून विनंती केली, आज आपण आमच्या घराला चरण लावावे, आमच्या अल्पशा सेवेचा स्वीकार करावा. साधू म्हणाले, आम्ही कधीही कुणाच्या घरी जात नसतो, परंतु तुमची श्रद्धा पाहून आम्हाला नकार देता येत नाही. चला तर, असे म्हणत ते दोघेही त्या भाविक सज्जनाकडे भोजनासाठी गेले. भाविकाने त्यांच्या अंघोळीसाठी पाणी गरम केले, त्यांना स्नान करण्याची विनंती केली. रामानंद स्नानाला गेल्यावर भाविकाने शिवानंदाजवळ बसत म्हटले, स्वामीजी, रामानंदजी किती विद्वान आहेत नाही? शिवानंद म्हणाला, अरे तो कसला आलाय विद्वान, एक नंबरचा गाढव आहे तो, गाढव. त्यावर भाविक काही बोलला नाही. रामानंद स्नान करून आल्यावर शिवानंद स्नानाला गेला. भाविक सज्जन रामानंदाजवळ बसत म्हणाला, स्वामीजी, शिवानंदजी किती विद्वान आहेत नाही? रामानंद म्हणाला, अरे तो कसला आलाय विद्वान, तो तर एक नंबरचा बैल आहे. आमचे आचार्य त्याला तर नेहमीच रागवायचे, त्याला तर काडीचीही अक्कल नाही. रामानंदच्या तोंडून शिवानंदाबद्दलचे उद्गार ऐकून भाविक अवाकच झाला. थोड्याच वेळात त्याने दोघांना दोन ताटं वाढून आणली. एका ताटात भुसा आणि दुसऱ्या ताटात चारा. भुशाचं ताट रामानंद पुढे आणि चाऱ्याचं ताट शिवानंद पुढे ठेवले. ते पाहून दोघेही क्रोधित झाले. ताडकन उठत शिवानंद म्हणाला, साधू संतांचा अपमान करतोस, अरे तुझा नाश होईल. रामानंद म्हणाला, थांब, तुला आता शाप देतो. भाविक शांतपणे रामानंदला म्हणाला, तुमच्यासाठी हेच अन्न फायदेशीर आहे, म्हणूनच तुम्हाला ते वाढलंय. जेव्हा तुम्ही अंघोळीला गेला होता तेव्हा ह्यानी सांगितलं की तुम्ही गाढव आहात. शिवानंदकडे वळून तो म्हणाला, तुम्ही अंघोळीला गेला होता तेव्हा ह्यांनी सांगितलं की तुम्ही बैल आहात. आता सांगा, तुमची दोघांची ओळख झाल्यावर तुम्हाला कोणतं भोजन वाढायला हवं? यावर दोघेही निरुत्तर झाले. मुकाट्याने रात्रीच्या अंधारात दोन वाटेने दुसऱ्या गावाकडे निघून गेले. संत महात्मा कधीही कुणाची निंदा करत नसतात. दुसऱ्याला आदर सत्कार देतात, दुसऱ्यांच्या गुणाची वाहवा करतात, कुणामध्येही कधी दोष पाहत नसतात. साधू संतांना ओळखण्याची हीच तर एक मोठी खूण आहे.